आहोत. ज्या क्षणी हे दोघं या ठिकाणी पोहोचतील त्यानंतर त्यांना
काय झालं माहितीये का, यावर्षी ना जुलै महिन्यात शेतकरी बांधवांना हवा असणारा पाऊसही आहे, वारकऱ्यांना हवी असणारी आषाढी एकादशी उद्या आहे, पण आजचा दिवस आपल्या सर्वांसाठी जास्त महत्वाचा आहे, कारण मराठी माणसाला हवी हवीशी वाटणारी गणेश चतुर्थी जणू आज साजरी होते. विजयादशमीचं सोनं जणू आज आपण लुटत आहोत आणि दिवाळीतील रोषणाई आज प्रत्येक मराठी माणसाच्या डोळ्यातून जणू.
शर्मिला ठाकरेंची गाडी आपण पाहतो आहोत. काही वेळापूर्वी sharmila thackeray या ठिकाणी दाखल झाल्या आणि शर्मिला ठाकरेंचं कार्यकर्त्यांनी जल्लोषात स्वागत केलं. अजूनही प्रचंड गर्दी वरळी डोमच्या परिसरामध्ये. उद्धव ठाकरे यांचा ताफा आता दाखल झालेला आहे. उद्धव ठाकरे यांची ही कार सध्या आपण पाहतो आहोत. ट्रॅफिकमध्ये हा ताफा अडकलेला आहे. वरळी डोम पासून काही मिनिटांच्या अंतरावर सध्या ट्रॅफिक लागलेला आहे आणि या ठिकाणी प्रचंड सुरक्षेमध्ये चाललेला हा ताफा या ठिकाणची थेट दृश्य सध्या आपण पाहतो आहोत. या गाडीमध्ये उद्धव ठाकरे आहेत, जे काही वेळातच वरळी डोममध्ये दाखल होणं अपेक्षित. raj thackeray आणि उद्धव ठाकरे दोघांचेही ताफे, हे दोन्ही ताफे पुढच्या काही क्षणामध्ये वरळी डोममध्ये दाखल होत आहेत आणि दोघंही वरळी डोमच्या अगदी काही मिनिटांच्या अंतरावर आहेत. पुढच्या काही मिनिटांमध्येच या दोन्ही गाड्या वरळी डोममध्ये पोहोचतील आणि त्यानंतर ठाकरे बंधू worli dome परिसरामध्ये प्रवेश करतील आणि त्यानंतर खऱ्या कार्यक्रमाला सुरुवात होईल. या दोघांची एंट्री कशा प्रकारे होते, कशा प्रकारे दोघं स्टेजवर जातात याची उत्सुकता आहे. मात्र सध्या गर्दीचं मोठं आव्हान आहेच. प्रचंड गर्दी अजूनही हॉलच्या बाहेर आहे आणि रस्त्यावर सुद्धा गर्दी असल्याचं दिसतंय.
देखिए कितना अच्छा माहौल आज यहाँ है कि यहाँ आने में मुझे दस मिनट लगते हैं, आज मुझे एक घंटा लगा यहाँ आने में.
ताई, केडियाच्या कार्यालयाची तोडफोड झालेली आहे. ताई, केडियाच्या कार्यालयाची तोडफोड झालेली वरळीमध्ये.
कुठे कुठे
वरळीमध्ये वरळीमध्ये
कोणी केली?
raj thackeray यांना आवाहन केलेलं होतं की मी मराठी शिकणार नाही, त्यांच्या कार्यालयाची तोडफोड केल्याचं कळतंय.
मला कळू तर दे काय झालं, मी माहिती काढून तुम्हाला सांगतो.
ताई, ते
बघूया बघूया, माहिती तर घेऊ द्या.
तर supriya sule पोहोचलेले आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे uddhav thackeray सुद्धा पोहोचलेले आहेत. uddhav thackeray Worli dome परिसरामध्ये पोहोचलेले आहेत आणि ते आता कार्यक्रमाच्या ठिकाणी दाखल झालेले आहेत. अर्थात raj thackeray पुढच्या काही क्षणांमध्ये पोहोचणार आहेत आणि दोन्ही ठाकरे ज्यावेळी पोहोचतील त्यानंतर या दोघांचीही स्टेजवर एंट्री होईल. स्टेजवर सध्या औपचारिक कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. मात्र आता सुप्रिया सुळेंनी म्हटल्याप्रमाणे रोज ज्या प्रवासाला दहा मिनिटं लागतात त्या प्रवासाला आज एक तासापेक्षा जास्त वेळ लागतो आहे. प्रचंड गर्दी रस्त्यांवर जमलेली आहे. ही कार्यकर्त्यांची गर्दी आहे आणि वेगवेगळ्या ट्रॅफिक सिग्नलवरून वाट काढत आणि या गर्दीतून वाट काढत या सभागृहापर्यंत पोहोचायला नेत्यांना सध्या उशीर होतोय. कार्यक्रमाची वेळ अकराची होती, आता अकरा वाजून गेलेले आहेत, साडे अकरा वाजून गेलेले आहेत, पावणे बारा वाजत आलेले आहेत आणि पुढच्या काही मिनिटांमध्ये बाराच्या सुमाराला दोन्ही ठाकरे कदाचित स्टेजवर एंट्री करतील अशी अपेक्षा आहे. raj thackeray आणि uddhav thackeray या दोघांचेही ताफे सध्या आपण पाहतो आहोत. उद्धव ठाकरेंचा ताफा worli dome परिसरामध्ये पोहोचल्याचं कळत आहे. uddhav thackeray गाडीतून उतरताना सध्या आपण पाहतो आहोत. कार्यकर्ते त्यांचं जल्लोषात स्वागत करतायत.
आपण बघू शकतो एक आनंदाचं वातावरण हे संपूर्ण इकडे पसरलं आहे. uddhav thackeray हे देखील आनंदी आहेत, त्याचबरोबर anil parab देखील आहेत. आपण बघू शकतो आता uddhav thackeray हे स्वतः व्हॅनिटी व्हॅनमध्ये जात आहेत. व्हॅनिटी व्हॅनमध्ये ते पोहोचले आहेत. आता abhijit panse यांनी देखील uddhav thackeray यांना नमस्कार केलं आणि त्यांच्या शुभेच्छा मानल्या आहेत.
आणि वेदांत नेप सध्या आपल्या सोबत आहेत. वेदांत, uddhav thackeray पोहोचलेत, व्हॅनिटी व्हॅनमध्ये जाताना दिसत आहेत, काय अपडेट्स आहेत?
नक्कीच ज्या प्रकारे नियोजित वेळ आहे बारा सव्वा बाराच्या दरम्यान हे दोघंही व्यासपीठावर असतील आणि आपण बघतोय uddhav thackeray असतील, raj thackeray असतील आणि ठाकरे परिवार आपण या दृश्यांमध्ये बघतोय. अमित ठाकरे, आदित्य ठाकरे, तेजस ठाकरे हे सर्वजण आता व्यासपीठाकडे येतात, worli dome मध्ये येतात आणि त्यानंतर raj thackeray त्यासोबत uddhav thackeray हे मुख्य व्यासपीठावर येतील आणि साधारणपणे बारा सव्वा बारा वाजता भाषणाला सुरुवात होईल. सांगितलं जातं चार भाषण, मात्र मुख्य जी दोन भाषणं असणार आहेत ती uddhav thackeray आणि raj thackeray यांची असणार आहेत. raj thackeray हे आधी भाषण करतील आणि मग अखेरचं भाषण जे असेल, निरोपाचं जे भाषण असेल ते uddhav thackeray करतील आणि uddhav thackeray raj thackeray नेमकं आज काय बोलणार, मराठीच्या मुद्द्यावर हा विजयी मेळावा आहे आणि त्यामुळे प्रचंड गर्दी worli dome मध्ये, worli dome बाहेर आपल्याला पाहायला मिळते. आणि या ठिकाणी म्हणजे मी जसं आधी सांगितलं की raj thackeray हे पहिले भाषण करतील आणि मग uddhav thackeray भाषण करतील. पण या सगळ्या लोकांना उत्सुकता आहे, दोन भावांना एका व्यासपीठावर व्यासपीठावर येणार आहे त्याची उत्सुकता आहे. शिवाय हे दोन भाऊ मराठीच्या मुद्द्यावर नेमकं काय बोलणार, आगामी महापालिका निवडणुकीच्या दृष्टिकोनातून काही बोलणार का, किंवा मग युती संदर्भात काही भाषण मिळावं किंवा संकेत कशा प्रकारचे मिळतात का, यासाठी मोठी गर्दी आपल्याला मुंबई मुंबई बाहेरून पाहायला मिळते.
खरंय, uddhav thackeray सध्या दाखल झालेले आहेत. काही वेळापूर्वी uddhav thackeray पोहोचलेले आहेत worli dome परिसरामध्ये. दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी त्यांचं स्वागत केलेलं आहे आणि त्यानंतर आता प्रतीक्षा आहे राज ठाकरेंच्या एंट्रीची.